अ, आपलं जे पॅरालिसिस सेंटर आहे अ, कार्ले चौक, नांदेड सिटी इथे, तर आपण मागच्या वेळेसचा मी ब्लॉग शेअर केला होता, त्याच्यामध्ये आपण मशीन्स नवीन आणल्या होत्या आणि त्याच्यानंतर पॉसिबल नाही झालं पुढचा व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर अ, ह्या मशीन्सचा यूज आज दाखवायचा होता म्हणून आजचा ब्लॉग करत आहोत. तर अ, हा हे जे मशीन्स आहे हे फक्त फूटसाठी आणि हँडसाठी अशा दोन्ही गोष्टी अ, दोन्ही गोष्टींचा एक्सरसाइज खूप चांगल्या प्रकारे होतं. अ, आणि ज्यांचा राईट साईड स्ट्रोक बसला असेल आणि राईट साईड पाय काम करत नसेल तर अशा वेळेस ह्या मशीनचा यूज खूप चांगला आणि बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता. आपल्याला हंड्रेड टाइम्स करायचे, तर गॅस वरती घ्या. तर इथे आहे वेट, जेवढं सहन होईल प्रत्येक व्यक्तीला तेवढं आपण इथे वेट कमी जास्त करू शकतो. आता हे वेट आहे हाफ के जीचं, तर त्यांना तेवढं सहन होते म्हणून त्या पायाच्या कॅपॅसिटीने तेवढं ते वर करतायत, कारण ह्यांना स्ट्रोकची हिस्ट्री असल्यामुळे आपण पायासाठी खास एक्सरसाइजसाठी हे मशीन्स दिलेलं आहे त्यांना. तर थोडी मेहनत लागते, कष्ट लागतात, त्याच्याशिवाय अ, हा रॉड पूर्णपणे वरती जात नाही, पण खूप चांगलं युजेबल आहे त्याचं. त्याच्यानंतर ह्यालाच हातांसाठी सुद्धा एक्सरसाइज करण्यासाठी एक छान त्यांनी हँडल दिला आहे. तर अ, या प्रकारे आपण हाताच्या एक्सरसाइज करू शकतो आणि याच्यामध्ये आपण अ, कमी जास्त सुद्धा ॲडजस्टमेंट आहे आणि अ, हे एक त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर अ, मॅडम इकडे ना, अ, हा एक हँडल दिला आहे की ज्यांची हातांची मुवमेंट अजिबात नाही आहे तुम्ही सुद्धा करू शकता. तर या प्रकारे आपण हा हँडल फक्त फिरवू शकतो थोडीशी ताकद लावून, कारण ज्यांना लेफ्ट साईडला स्ट्रोक बसला असेल, हाताची मुवमेंट कमी असेल तर हातासाठी हा एक रॉड दिलेला आहे. त्याच्यानंतर अजून अ, सांगायला गेलं तर इथे थेराबँडसाठी हुक दिलेले आहे, पण आता सध्या आम्ही थेराबँड लावलेले नाही आहे कारण पायाची एक्सरसाइज ह्याच्यामध्ये चांगली होती. अ, आपण हा रॉड ह्या साईडला पण लावू शकतो किंवा ह्या साईडला पण लावू शकतो, ज्यांचा लेफ्ट पाय राईट पाय तशा प्रकारे ॲडजस्ट करू शकतो. त्याच्यानंतर याच मशीनला हँड एक्सरसाइजसाठी सुद्धा त्यांनी रिंग दिली आहे आणि ह्याचाही यूज खूप चांगला आहे. आपण या प्रकारे आता थोडंसं जागेअभावी आम्ही अ, शेजारी शेजारी मशीन्स घेतल्यात, पण एखादी व्यक्ती इथे उभी राहून आपण या प्रकारे सुद्धा हाताच्या एक्सरसाइज खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. त्याच्यासोबत अजून एक गोष्ट सांगायची आहे. बंद करा मॅडम.